काय व्यक्ती घटना घडली होती काय दोन व्यक्तींची एका दहावे काल भांडणं झाली वाद झाला आणि तिथून वादाला सुरुवात होऊन त्याचं ते त्यानंतर दोन गटांमध्ये यामध्ये वादावाद झाले चौकामध्ये त्यामध्ये भांडण झाले यानंतर तापकाळ त्या ठिकाणी पोलिसांनी हस्तक्षेप केला गुन्ही पार्ट्यांवर गुन्हे दाखल करण्यात आली आहे गुन्हे दोघांकडून आलेले आहेत तशी दाखल करण्यात आलीये आणि यामध्ये आम्ही तेवीस आरोपी ताब्यात घेतलेले आहेत सध्या अजून आरोपी ताब्यात घेण्याची कारवाई सुरू आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास हा स्वतः पोलीस निरीक्षक सदगीर करत आहेत आणि तपासामध्ये पुढील गोष्टी सर्व निष्पन्न होतील याबद्दल सविस्तर माहितीस्थळ पंचनामा वगैरे केल्यानंतर तपास हो। जनतेला काय आवडता यामध्ये कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका लोकांच्या व्यक्तीची व्यक्तिगत गोष्टीची सुरुवात झालेली भांडणं ती त्यामुळे त्याला कोणत्याही अफवा किंवा इतर गोष्टीवर विश्वास ठेवू नये